26 जानेवारी ची रात्र माझ्यासाठी यावर्षी 2025ची खूपच डेंजर होती. का ते सांगते. इतका भयानक सर्दी खोकल्याने माझा घसा धरला आणि रात्रभर मी अशी तापाने फणफणले होते. 26 जानेवारी 2025ची रात्र. आता हे आत्ता जे हे तुम्ही बघितलं ते तिसरं सलाईन आहे आणि सकाळी गरम पाण्याच्या पिशव्यांनी असा घसा शेकवत शेकत मी कशीबशी 1:30 वाजेपर्यंत काढलं आणि दुपारी 1:30 वाजता इथे सद्गुरू नर्सिंग होममध्ये आले, डॉक्टरांशी बोलले. आता हे तिसरं सलाईन, रात्रीचे आत्ता 12 वाजलेले आहेत. 12 वाजता आत्ता तिसरं सलाईन चालू आहे. इतक्या आयुष्यात इतका सर्दी खोकल्याने हैराण मी कधीच झाले नव्हते आणि एवढा विकनेस आला, ताप, सर्दी, खोकला प्रचंडच. आणि खोकल्याचा असा ना वारंवार मला जवळजवळ 15 दिवस त्रास होत होता. बोलता येत नव्हतं, गिळता येत नव्हतं. आयुष्यात पहिल्यांदाच एवढं सिव्हिअर खोकल्यामुळे हैराण झाले मी आणि आजारी पडले. घसा धरतो आहे सारखा सारखा, वारंवार घसा धरतो आहे म्हणून ॲडमिटच झाले. आता हे तिसरं सलाईन चालू आहे. यावर्षी 2025ची सुरुवात काही चांगली झालेली नाही. हे तिसरं सलाईन चालू आहे. आणि एक ही माझी बेडरूम रूम आहे. ही अशी रूम आहे, दवाखान्यातली रूम. इथे एक बेड आहे. ॲक्च्युली कोणी तुमचे गेस्ट वगैरे तुमच्याबरोबर स्टे करणार असतील तर त्यांच्यासाठी इथे एक बेड पण आहे. सकाळी लाईव्हला येऊन मी दाखवलंच तुम्हाला. सकाळी लाईव्हला आले होते तेव्हा दाखवलं, पण म्हटलं आता तुम्हाला परत एकदा व्हिडिओद्वारे पण दाखवावं. इथे अशी एक बेल आहे. ही बेल वाजवून तुमच्या नर्सेसना वगैरे बोलवू शकता. नेब्युलायझरनी किती वेळा कफ काढला, किती वेळा कफ काढला तरी घसा सुटतच नाही आहे. सारखा कफ येतो आहे, वारंवार खोकला येतो आहे आणि खोकल्याची उबळ उबळ येते अशी म्हणजे.
कसं सांगू तुम्हाला, ढास लागून खोकला येतो आहे सारखा सारखा. तर हे होतं अपडेट. 2025ची सुरुवात चांगली नाही झाली. खूप जास्त आजारी पडले, खूप जास्त आजारी पडले. चला, एवढंच सांगायचं होतं. झोपूनच आहे. ॲक्च्युली चक्कर यायला लागली म्हणून दवाखान्यात आले, तर डायरेक्ट ॲडमिटच झालेली आहे. माझ्याकडे माझ्या एक्स्ट्राचे कपडे पण नाही आहेत. आले मग संध्याकाळी मुलीला कॉल केला की असं असं ॲडमिट आहे. मग तिने मला फक्त औषधं जी लिहून दिली डॉक्टरांनी ती आणून दिली आणि एक 2 वडापाव खाल्ले. तोंड कडू झालं होतं ॲक्च्युली, काही खावंच वाटतच नव्हतं, पण 2 वडापाव खाल्ले की फक्त औषधं घेतलीत म्हणून. खोकून खोकून थकले मी, खोकून खोकून. सो असं आहे बेड. माझ्याकडे एक्स्ट्राचे कपडे पण नाही आहेत. अशीच ॲडमिट झाली आहे. दुपारी बघा मी साधारण 1:30च्या सुमारास आलेली आहे. दुपारी 1:30च्या सुमारास आली. आता रात्रीचे 12-1 वाजलेत, 1. चला बाय, लव you all. किती दिवस तुम्हाला व्हिडिओतनं सांगतच होते की मला बरं नाही वाटत आहे, बरं नाही वाटत आहे. घशातनं गिळता पण येत नाही आहे थुंकी. तिसरे डॉक्टर येथे आमचे फॅमिली डॉक्टर झाले. त्याच्यानंतर एक होमिओपॅथीचं औषध घेतलं, त्याने थोडे दिवस थोडाफार फरक पडला, परत सेम घसा धरला, त्यामुळे शेवटी परत ॲडमिटच झाले. आता इथं नेब्युलायझेशन वगैरे सगळं झालेलं आहे, त्यामुळे असं परत घसा धरला की ते मशीन लावतात नाकावरती, श्वास घ्यायला त्रास होतो नाही तर. बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आवाजाचं काही विचारू नका. परत एकदा दाखवते रूम. सो ही आहे माझी रूम. इथे शेजारी पण होते, कोणाला तुमच्याबरोबर कोणी असेल त्यांना झोपण्यासाठी गुड नाईट वगैरे लावलं इथे.
चला, बाय.